नमस्कार, चला तर आज आपण मार्केटमध्ये मिळते सेम तसंच घरच्या घरी एकदम सेम टू सेम त्याच पद्धतीचा आणि त्याच चवीचा नारळाची लाडूची recipe पाहणार आहोत. रक्षाबंधन स्पेशल किंवा असं अदल्यामधल्या वेळेत काही गोड खायची इच्छा होत असेल तेव्हाही तुम्ही हा बनवून खाऊ शकता. चला सुरुवात करूया. याआधी तुम्ही यूट्यूबवर किंवा कोणत्याही प्लॅटफॉर्मवर भरपूर साऱ्या तुम्ही इथे नारळाच्या लाडूच्या किंवा नारळाच्या बर्फीची रेसिपीज पाहिल्या असतील, पण आज मी तुमच्यासोबत जी शेअर करत आहे ना ती एकदम वेगळ्या आणि नवीन पद्धतीची आहे, तितकीच ती खायलासुद्धा एकदम चवदार लागते. तर ओल्या नारळाचे लाडू बनवण्यासाठी ते एक मी नारळ घेतलं, हे नारळ छान असं फोडून घ्यायचं. तर हे पहा, पूर्ण नारळ इथे मी फोडून घेतलं आहे. आता हे नारळ आपल्याला करवंटीतून बाहेर काढायचं, त्यासाठी मी चाकूच्या साहाय्याने हे नारळ बाहेर काढते. तर थोडंसं हे हार्ड जातं आणि कधी कधी हाताला लागतं, तरी ते मलासुद्धा हाताला लागलं थोडंफार, पण जास्तही नाही, पण काढताना ते लागलंच. आणि नेहमी मला तसं होतंच की नारळ काढायला जावं आणि हाताला लागणार नाही असं होतच नाही. तर पहा, इथे थोडंसं हाताला पण लागलं गेलेलं आहे. आणि सगळं नारळ करवंटीतून बाजूला काढून घेतल्यानंतर जो नारळाचा पाठीमागचा भाग असतो, हार्ड भाग, तो आपल्याला पूर्णपणे बतईच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही इथे किसणीच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता, पण किसणीच्या साहाय्याने लवकर निघत नाही, शक्यतो चाकूच्या साहाय्यानेच निघतो, त्यामुळे काढताना थोडासा याला वेळ लागतो. आणि सगळा हा जो भाग आहे तुम्ही पूर्णपणे एक एक करून सगळे हे नारळाच्या पाठीमागचा हार्ड भाग काढून घेतला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि जे मग पाठीमागचा काळासर भाग आहे तो तुम्ही इथे दुसऱ्या कशासाठी यूज करू शकता, फेकून न देता. आता काय करायचं, हे जे नारळ आहे त्याला आपल्याला एकदम छोटे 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 याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. छोटे छोटे करा म्हणजे मिक्सरमध्ये फिरवताना ते एकदम बारीक होतं. थोडेसे मोठ जाडसर आकारामध्ये कापले गेले ते लवकर बारीक होत नाही, त्यामुळे ते मी छोटे छोटे सगळे इथे नारळाचे काप करून घेत आहे. तर इथे सगळे नारळाचे काप करून झालेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये थोडेसे काप हे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि एकदम बारीक आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. जितकं बारीक फिरत होईल तितकं बारीक करा. तर तुम्ही पाहू शकता इथे मी एकदम असं बारीक याला करून घेतलेलं आहे. आणि आता ह्या जो चुरा आहे तो एका डब्यामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि बाकीचं राहिलेले सुद्धा हे जे नारळाचे तुकडे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत आपल्याला मिक्सरलाही असं छान बारीक होईपर्यंत फिरून घ्यायचं. आता कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये आपल्याला तूप टाकून घेणार आहोत. तर साधारणतः दोन चमचे तूप इथे मी टाकत आहे आणि जो नारळाचा किस आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. मी या अगोदरसुद्धा सांगितलं, तुम्ही ओल्या नारळाऐवजी ते डेसिकेट कोकोनट पण यूज करू शकता. आणि सगळं हे काढून घेतलेलं जे नारळ आहे, जो नारळाचा चुरा आहे तो कढईमध्ये टाकून घ्यायचा आणि पाच ते दहा मिनिट आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे तो ओलसरपणा असतो तो थोडासा निघून जातो, थोडंसं कढईला खाली लागतं, त्यामुळे व्यवस्थितपणे आपल्याला ही recipe म्हणजे प्रोसेस करायची आहे. तर लगेच पटकन साधारणतः दहा मिनिटंच याला मी थोडंसं परतून घेतलं आहे. आता यामध्ये एक वाटी दूध टाकून घेत आहे. तर साधारणतः फक्त एक वाटीचे ते दूध वापरलेलं आहे मी, मला इथे नारळ एक होतं म्हणून त्यामुळे इथे एक वाटी दूध, जरा थोडीशी जास्त बनवायची असेल तर इथे तुम्ही जास्त दुधाचा वापर करू शकता.
दुधामध्ये छान आपल्याला व्यवस्थितपणे शिजून घ्यायचे. तर इथे शिजण्यासाठी लागतात दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित जर शिजवायचं असेल तर. जितकं व्यवस्थित शिजेल तितकंही छान व्यवस्थित होते recipe. तर काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता दूध यामध्ये पूर्णपणे आटलं जातं. जोपर्यंत दूध यामध्ये आटत नाही तोपर्यंत याला आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि दूध आटल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आणि साखर टाकल्यानंतर परत आपल्याला हे मिक्स करायचे. तर साखर विरघळेपर्यंत आपल्याला याला कंटिन्युअसली हलवत राहायचं, म्हणजे साखर पटकन विरघळली जाते. छान व्यवस्थितपणे साखर विरघळेपर्यंत याला मिक्स करून घेऊया. साखर टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं याला पाणी सुटायला चालू होतं, पण तरी नंतर हे पूर्णपणे आटलं जातं. आता यामध्ये टाकून घ्यायची वेलची पावडर. वेलची पावडरमुळे चवही छान येते आणि छान असं याला सुगंध देखील येतो. वेलची पावडर टाकून परत मिक्स करायचं आहे. आता यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे मिल्क पावडर. आता मिल्क पावडर कशामुळे, आपण मार्केटमधून जे coconut ladoo आणतो किंवा दुसरे कोणतेही लाडू असतो त्यामध्ये शक्यतो मिल्क पावडरचा वापर केला जातो. मिल्क पावडरमुळे त्या जे लाडूला एकदम मस्त अशी मार्केटसारखी चव येते. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर टाकल्यामुळे चव एकदम मार्केटसारख्या लाडूसारखी येते, त्यामुळे ते मिल्क पावडर टाका. एक वाटी मिल्क पावडर इथे मी चाळून टाकत आहे, जेणेकरून मिल्क पावडरमध्ये थोड्याशा गाठी होतात आणि मिल्क पावडर डायरेक्ट तशी टाकल्यामुळे यामध्ये गाठी व्हायला होण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे मी मिल्क पावडर चाळून टाकून घेतलेली. आता मिल्क पावडर टाकली की लगेच हे आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करायचे. पाच मिनटं मिक्स केलं की लगेच गॅस ऑफ करायचा आणि ही कढई खाली काढून घ्यायची. आता परत इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे किसून. सुकं जे खोबरं असतं आपलं भाजीला आपण वापरतो ते सुकं खोबरं घेतलं आहे, असं पूर्णपणे किसून घेतलेलं आहे. आणि कढईमध्ये आपल्याला हे सुकं खोबरं असं छान व्यवस्थितपणे लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही असं प्लेन पांढरे वापरू शकता, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या अंदाजात आणि वेगळ्या पद्धतीत बनवणार आहोत ना, त्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे असं थोडंसं याला लालसर कलर आलेला आहे. आणि आता लगेच पहा मी तुम्हाला दाखवते, पण एकदम असा लालसर कलर आलेला आहे. आता गॅस ऑफ करायचा आणि गरम कढईमध्येच असंच ठेवायचं, म्हणजे आणखीन थोडंसं गरम कढईमुळे याला आणखीन छान असा कलर येतो. आता जे आपण लाडूचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना कोकोनटचं, ते छान थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर याचे आपल्याला लाडू करून घ्यायचे. हे मी जे मिश्रण होतं ते प्लेटमध्ये ओतून घेतलं. थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू बनवायचे. थोडेसे गरम असताना ते थोडेसे चिवी राहतं, त्यामुळे आपल्याला ते बांध लाडू बांधता येत नाहीत. थंड झाल्यानंतर व्यवस्थित याचे लाडू वळता येतात. आता तुम्ही पाहू शकता किती मस्त याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. पटकन झटपट आणि रक्षाबंधनसाठी सुद्धा तुम्ही जरी recipe बनवत असाल तर खरंच खूप मस्त आहे. आणि जे मी खोबरं भाजून घेतलं आहे ना त्यामध्ये आपल्याला याला छान असं घोळून घ्यायचं आहे. या अगोदरसुद्धा म्हटलं की तुम्ही डायरेक्ट प्लेन ठेवू शकता, पण प्लेन ठेवण्याऐवजी अशी पद्धतीची तुम्ही ट्राय केली ना तर ते भाजलेल्या खोबऱ्याचा जो सुगंध असतो तो एकदम मस्त येतो आणि खायला त्याची चव आणखीनच जबरदस्त येते. तर एक एक करून आपण सगळे याचे अशाच पद्धतीचे लाडू करून घेणार आहोत.
तुम्हाला जर याचे लाडू बनवायचे नसतील तर तुम्ही याची बर्फीसुद्धा करू शकता. तर त्यासाठी फक्त एक प्लेटला तूप लावायचं आणि जे मिश्रण बनवून घेतलं आहे ते प्लेटमध्ये फक्त पसरून घ्यायचं आणि नंतर सेट करून घ्यायचं. तिथे बर्फीसुद्धा बनवून तयार होते. पण इथे मी याचे लाडू बनवणार आहोत, कारण नारळी पौर्णिमेला शक्यतो जास्तीत जास्त नारळाचे प्रमाणामध्ये लाडू बनवले जातात. त्यामुळे ते आज मी तुमच्यासाठी ही नारळाची लाडूची recipe शेअर केली आहे.
या नारळी पौर्णिमाला तुम्ही अशा पद्धतीची ही लाडवाची recipe एकदा नक्कीच बनवून बघा. तुमच्या घरातील कोणत्याही फेस्टिवलला हीच recipe बनव असं तुमच्याकडे नक्कीच हट्ट करतील. तर हे इथे सगळे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत, खायला एक नंबर लागत होते आणि याची चव तर एकदम आपण मार्केटमधून जे लाडू विकत आणतो ना सेम तशीच येत होती. पहा दिसायला किती सुंदर दिसत आहेत, किती सुरेख आणि खायलासुद्धा याची चव खरंच खूप छान लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा. आणि रक्षाबंधन स्पेशल तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही आजची recipe कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.